Hello students, Kalpana educational क्लासेसमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत Maharashtra Pradnya shodh pariksha fourth standardचा मराठी विषयाचा धडा आहे आजचा गावांशी खेळूया, म्हणजे आपला इंटरेस्टिंग धडा आहे असं आपण म्हणू शकतो. तर या गावांशी खेळूया या धड्यामध्ये काय दिलं आहे बघा. या प्रकारामध्ये काय होतं, शब्द नीट वाचायचे असतात, आपल्याला समजून घ्यायचा असतो, त्याचा अर्धा शब्द किंवा अर्ध चित्र सुरुवातीला किंवा शेवटी दिलेलं असतं, तर ते आपल्याला पूर्ण करायचं असतं. म्हणजे अर्धा शब्द जर आधी दिला असेल तर त्याचा नंतरचा शब्द काय असेल हे आपण ओळखायचं आणि आपण लिहायचं, किंवा सुरुवातीला चित्र दिलं असेल तर त्याचा नंतरचा शब्द काय असेल हे बघून आपल्याला तो शब्द पूर्ण करायचा आहे. उदाहरणासाठी त्यांनी दिलेलं आहे बघा, चित्रासमोर अर्ध शब्द ओळखून गावाचे नाव पूर्ण करा. आता गावाचं नाव करायचं, कारण आपण हा गावांचा खेळ खेळतोय की नाही, तर याच्यामध्ये जे काही प्रश्न दिलेले असणार ते गावांच्या नावांशी संबंधित दिलेले असणार. तर आता एक कोल्ह्याचं चित्र दिलेलं आहे आणि खाली काही ऑप्शन समोर दिलेले आहेत, जसं की पहिला आहे गड, दुसरा पोकळी, तिसरा नगर आणि चौथा पूर. तर कोल्हा आणि चौथा ऑप्शन दिला आहे बघा पूर. तर हे आपल्याला गावाचं नाव माहिती आहे कोल्हापूर, त्याच्यामुळे मग इथे ऑप्शनमधलं पूर सिलेक्ट करायचं आहे आणि चार नंबरचा जो सर्कल आहे त्याला डार्क करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला दुसरंही इथे एक उदाहरण दिलेलं आहे बघा, गावाचे अर्धे नाव दिलेले आहे आणि योग्य पर्याय निवडून ते पूर्ण करायचं आहे. फिल इन the blank सुरुवातीला दिलेलं आहे आणि पुढे दिलेलं आहे पूर, म्हणजे सुरुवातीचा पहिला शब्द आपल्याला शोधायचा आहे आणि ऑप्शनमध्ये काय दिलं आहे तर ते बघूया. तर ते जोडून बघायचं पाहिजे तर आपण तिथल्या तिथे लगेच, जसं पहिला शब्द दिलाय सास, सासपूर होतं का नाही, अहमदपूर होतं का नाही, रत्नापूर होतं का नाही, ते रत्नागिरी असतं आहे ना. आणि पुढचं काय दिलं आहे इस्लामपूर, तर इस्लामपूर हे करेक्ट आहे. तर अशा प्रकारे आपण पूरला जर इस्लाम हा शब्द जोडला तर एक गावाचं नाव तयार होतं. अशा प्रकारे आपल्याला पुढे काही प्रश्न दिलेले आहेत त्यांनी ते सोडवायचे आहेत. आहे की नाही मजेशीर गेम? तर आता आपण पुढचे प्रश्न सोडवून पाहूया काय दिलेत ते. आणि हे आपल्याला प्रॅक्टिससाठी दिलेले आहेत, तर हे करणं पण गरजेचं आहे. त्यापूर्वी मला एक सांगायचं आहे की आपण कोणी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा, कारण सबस्क्राईब जर केलं असेल तर मी जे काही व्हिडिओ टाकते ते तुमच्यापर्यंत अगदी सहज येतील. आणि तुम्हाला काही प्रश्न असतील, काही क्वेरीज असतील तरी तुम्ही त्या याच्या कमेंटमध्ये तुम्ही कमेंट करू शकता. लाईक तर नक्कीच करा जर तुम्हाला समजलं असेल तर. पुढचा प्रश्न आपण पाहूया की खाली जे काही प्रश्न दिलेले आहेत त्याचे शब्द जोडून गावाचे नाव तयार करा. आता इथे शब्द काय दिलेत ते बघा, हिंगलज, पूर, बाद आणि वाडी. आणि चित्र कसलं दिलंय, तर एका गडाचं चित्र दिसतंय आपल्याला, हो की नाही? तर मग गडापासून काय तयार होतं, कोणता शब्द तयार होतोय बघूया. गावाचं नाव कोणतं मिळतंय, तर गड हिंगल्स, तर हा आहे शब्द गड हिंगल्स, त्यामुळे हा पहिलंच ऑप्शन ऑप्शन आहे ते करेक्ट आहे, आपल्याला मिळतंय. तरी पुढे वाचून तुम्ही बघू शकता जर तुम्हाला डाऊट असेल तर. गडपूर नाही येत, गडबात पण नाही, गडवाडी पण नाही, त्यामुळे गड हिंगल्स हे जे गावाचं नाव आहे ते बरोबर आहे, त्यामुळे एक नंबर करेक्ट आहे. पुढे बघा बारा नंबर दिलाय, मराठीत आपल्याला वाचायचा हा नंबर, हिंदीत किंवा इंग्लिशमध्ये वाचायचा नाही आहे. तर हा आहे बारा. तर बारा आणि पुढे काय दिलेले आहेत ऑप्शन, ते जोडून वाचायचे. तर आता बाराच्या पुढे जोडून बघा बरं, बारासती गावाचं नाव आहे का? नाही. बारामती आहे, पुण्यामध्ये बारामती नावाचं गाव आहे. तर पुढे बघा बाराबाद, बारागाव नाही, तर बारामती करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट बघा काय दिलेलं आहे, तर कानाचं चित्र गेले दिलेलं आहे. आता ह्यावेळेस वाचताना आपल्याला काय करायचं आहे, कोणतं चित्र आहे ते आधी नोटीस करून घ्यायचं आहे आणि मगच ऑप्शन वाचायचं. त्याच्यामुळे तुम्हाला ते सोपं जातं की कोणतं आहे. जर तुम्हाला नाव माहीत असेल गावाचं तर ते तुम्ही पटकन फाइंड आउट करू शकता, पण जर गावाचं नाव माहिती नसेल तर वाचूनही कधी कधी कळतं. तर आता इथे कानाचं चित्र आहे आणि काय दिलेत ऑप्शन बघा, माळ माळ दिलं आहे, तर हा नाही येत. पुढे दरा दिलेला आहे, वाडी दिलेला आहे आणि पूर दिलेला आहे. तर कान हा शब्द जोडून कोणता शब्द तयार होतोय, कानपूर. तर कानपूर हे गावाचं नाव आहे, ओके नाही, त्यामुळे चार नंबरचा ऑप्शन करेक्ट आहे. आता हे जे चित्र दिलेलं आहे हे कसलं चित्र आहे बघा, तर एका बागेचं चित्र दिसतंय, हो की नाही, ते भरपूर सारी झाडं वगैरे दिसत आहेत. तर आता त्याचे ऑप्शन्स काय आहेत, तर पहिलं नंदुरबाग येतं का? नाही. यवतबाग येतं का? नाही. अलिबाग येतं का? तर हो, अलिबाग हे नाव आहे गावाचं. तर त्याच्यामुळे तीन नंबरचं ऑप्शन करेक्ट आहे. नेक्स्ट बघा चित्र काय दिलं आहे, आधी चित्र पाहून घ्यायचं. तर हे एका राजाचं सिंहासनावर बसलेला राजा दिसतोय की नाही आपल्याला, तर आता ते बघूया आणि त्याच्यासमोर ऑप्शन कोणते आहेत ते जुळत आहेत का बघूया. तर पहिलंच ऑप्शन काय दिलं, पूर. तर राजापूर करेक्ट आहे, राजापूर हे गाव आहे. रा त्याच्यामुळे पुढचे ऑप्शन वाचण्यात काही अर्थच नाही. तर एक नंबरचं ऑप्शन तुमचं करेक्ट आहे, राजापूर नावाचं. आता पुढे काही प्रश्न दिलेले आहेत ते कसे सोडवायचे आहेत बघा. हां, खालील शब्दांना योग्य शब्द जोडून गावाचे नाव पूर्ण करा. आता त्यांनी काय दिलेलं आहे, पहिलं फिल इन the blanks दिलेलं आहे आणि त्याच्या पुढे एक शब्द दिलेला आहे अर्धा, आणि त्याच्यापासून आपल्याला गावाचं नाव तयार करायचं. तर आता एक फिल इन the blanks आहे आणि वाडी दिलं आहे. तर आता मग शब्द वाचतानाच तुम्ही त्याला वाडीसोबत जोडून वाचा म्हणजे तुम्हाला कळेल. तर लोणावाडी येतं का? नाही. सावंतवाडी येतं? हो येतं. तरी पुढचे वाचून पाहूया. चाळीसवाडी नाही, चिखलवाडी नाही, सावंतवाडी हे करेक्ट ऑप्शन आहे, त्याच्यामुळे नंबर दोन करेक्ट आन्सर. नेक्स्ट प्रश्न बघा, डॅश पोकळी दिले. आता गगन पोकळी येतं? नाही. आंबा पोकळी नाही. चिंच पोकळी येतं. बोर पोकळी नाही, चिंच पोकळी. तर हे करेक्ट आन्सर आहे.
आता पुढे बघा काय दिलं आहे, डॅश गाव. तर लासलगाव आहे तरी पुढचे वाचूया. लालगाव नाही, विजागाव नाही, सिंधुगाव नाही. तर लासलगाव हे करेक्ट आन्सर आहे, त्यामुळे एक नंबरचं ऑप्शन करेक्ट आहे. आता ह्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे की तुम्हाला गावांची नावं माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळे कमीत कमी ही जी सगळी नावं सांगितलेत ना ही तुम्ही ऐका. एक वेळा ऐकून किंवा दोन तीन वेळा ऐकल्यामुळे काय होणार, तुमचं ते नावं तुमच्या लक्षात राहणार आणि परीक्षेला यांच्यापैकी जी काही नावं येतील ती तुम्ही इझिली सोडवू शकता. त्यामुळे प्रॅक्टिस पण पाहिजे, वाचन पण पाहिजे आणि ऐकाल तर फार उत्तमच आहे. पुढचा प्रश्न बघा, डॅश नगर. तर पहिलं ऑप्शन जोडून बघा त्याला अहमदनगर. तर हे तुमच्या बऱ्याच जणांच्या माहितीचं आहे, तर अहमदनगर हे करेक्ट ऑप्शन आहे. त्याच्यामुळे पुढचं मोरनगर, पळसनगर, खानानगर हे कोणतेही ऑप्शन येणारच नाहीत. पुढे बघा, डॅश बाद. इंदाबाद नाही, पंढरबाद नाही, नालाबाद नाही, दौलताबाद. दौलताबाद तुम्ही हिस्ट्रीमध्ये नाव ऐकलेलं आहे, त्याच्यामुळे दौलताबाद हे तुमचं करेक्ट आन्सर आहे. अशा प्रकारे गावांशी खेळूया हा मजेशीर धडा असला तरी यालासुद्धा प्रॅक्टिस हवी आणि तुमचं नॉलेज हवं. आणि नॉलेज कसं वाढणार, जर तुम्ही हे दिलेलं आहे याचा सराव करणार तर. तर नक्की सराव करा आणि पुढचा धडा नक्की पहा. Thank you so much.